तर राम राम मित्र मंडळी, बरे आहेत का सगळे? आज काय करायचे आपल्याला? पिठाचं वांग. तर काय करायचं आज?
आज करायचं पिठाचं वांग.
बर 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 बर. त्याला काय काय साहित्य लागतंय?
त्याला हे का तीळ शेंगदाणे भाजून घ्यायचे.
तीळ,
आता तीळ चांगले भाजून घ्यायचे. कांदा फोडून टाकायचा, म्हणजे भाजाय वाटणात टाकला चुलीत भाजल्यास काढायचा.
पिठाचं वांग मला पण लईच आवडतंय. लई दिवसांनी करायला लागलोत बघा.
लगेच करायचं पिठाचं वांग. भाजीला जरा उशीर लागतो म्हणून करू वाटत नाही.
जरा वेळ लागतोय म्हणून कटाळा करतात बाया, पण खायला लय भारी असते हे पिठाचं वांग.
चांगलं तीळ भाजून घ्यायचे, चांगली चव लागते. आता झाले तीळ भाजायचे चांगले, आता काढून घ्यायचे. तीळ भाजायचे झाले, आता शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता भाजले शेंगदाणे काढून घ्यायचे. ह्याच्यावर गरम पाणी ठेवून घेऊ आपण एक सामान कुठूस तर.
हो.
आता पाणी गरम करायला ठेवू, एक टायमभर पाणी गरम करून घेऊ. गरम पाणी करूस तर हे माल मसाला कुटून घ्यायचा. आता हे खोबरं, लसूण, आता हे खोबरं कुटून घेऊ. पाणी थोडंसं गरम चांगलं होतं या. खोबरं पोळ्याला नारळ पोळ्याचं साध्या भाजीला खट्टा काय काय व्हायला लागलंय.
साधीला काय होत नाही.
हो, पोळ्याचे नारळ इतके मोठे कोणी खायचे?
फक्त मटणाचीला टाकायचं नाही, कारण देवाची नारळ असतात ते.
9-10 नारळ कवा खायचे? नारळ तर खावटत नाही. आता हे खोबरं आणि लसूण कुटून घेऊ आता.
तर मित्रांनो, आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते कमेंट करून अवश्य सांगत जा आणि कुठल्या गावातून पाहता ते पण सांगत जा. एक बार नजारा बघा, चांगला आहे का नजारा?
खोबरं लसूण झाला कुटायचा, तो काढून घेऊ. आणि आता कोथिंबीर चिरून घेऊ. धुवून घेऊ चिरून. झाली चिरायची. आता हिला धुवून घेऊ. घेतली बघा धुवून. आता आता हे कुटून घेऊ. आता ते कुटून घेऊ. कुटाय टाइम लागतोय जरा. मीठ टाकून घेऊ म्हणजे बेगीने बारीक होतं.
आता ही तीळ झाले बारीक, तीळ बारीक झाले. आता यात काय करू, आता लसूण टाकून घेऊ मध्ये फोडला ठेवतो साक लसूण टाकून घेऊ. ते खोबरं हे बी थोडं टाकून घेऊ त्यात. कांदा, आता कांदा टाकायचा आहे मध्ये. आणि आता ह्या वाटणात ह्या कुटून झाला, आता हे कुटून झाले. आता ह्यात घरचा मसाला टाकून घेऊ थोडासा. आणि आता हे सोना आंबारी. आणि आता ह्यात कांदा कुटून घेऊ आणि ह्याचा एक जीव करून घेऊ. भाजलेला कांदा आता ह्याचा एक जीव करून घेऊ. हे वांग्यामध्ये भरा पिठाच्या तिळण ते कुटून सामान घेतलेलं समजा. आता हे झालं कुटून समजा एक जीव झाला आता वाटणाचा तिळाचा. आणि हे आता हे वांग्यात भरून घ्यायचं. तिळाचं कूट, कांदा, मसाला ते समजा कुठलं. आता शेंगदाणे कुटून घेऊ. आता झालं गरम पाणी करायचं, वतून घेऊ गरम पाणी. आता ह्याला फोडणी घेऊन देऊ. हे सुरू आहे, 2 चमचे टाकायचा. हे सूर ह्यात गहू, तांदूळ, हरभऱ्याची डाळ आणि बाजरी थोडीफार, त्याचा हे सूर आहे. 4-5 नमुन्याचं तेल टाकून घेऊ ह्यात. तेल चांगलं भाजून घेऊन फोडणी देऊ. हे सूर कालून घ्यायचं, हे चांगला कालून घेऊन नाही गाठी बांधते त्याच्या. झाला कालवायचा. ह्यात गरम पाणी टाकून घेऊ, टाकून घेऊ लसूण खोबरं.
चांगलं भाजून घेऊ खोबरं लसूण. आता ह्याच्यात वाटण टाकू, जरासं वाटण टाकू त्यात सोना आंबारी. हे मस्त हलवून घेऊ, चांगलं भाजून घेऊ. भाजलं की हे टाकून देते. आता काय करू, हे डाळीचं पीठ त्याचं वांग बघा, वांग बनवाय तिंबून घेऊ. यात थोडं मीठ टाकू, टाकलंय ह्यात थोडी चटणी टाकू. आता समजा टाकला, आता हे तिंबून घेऊ. ह्याचा चांगला एक जीव करू, मग याच्या गोळ्या गोळ्या बनवायच्या आणि त्याचं वांग तयार करायचं. चांगलं चुरून घ्यायचं, एक जीव होतोय चांगलं चुरलं म्हणजे. डाळीचं आहे ती हाताला चिटकायला लागलंय ना डाळीच्या पिठामध्ये. गोळ्या आता ह्या पिठाचं वांग करा, गोळ्या अशा बनवायच्या. आता झाल्या गोळ्या बनवायच्या. आता ह्यात भरून घेऊ त्या कूट कपडे नाही थोडं ते कूट बनवून घ्यायचं. ह्यात असं करायचं गोल गोल असं, आणि कूट भरून घ्यायचं असं ह्यात. ह्याला म्हणतात बघा पिठाचं वांग. झालं बघा पिठाचं वांग तयार. पिठाचं वांग तयार झालं.
आता हे बनविलं पिठाचं वांग. आता हे टाकून घेऊ मध्ये. त्याला उकळी आली, आता उकळी टाकून घ्यायचं मध्ये. आता हे 10 मिनिटं सुधीचं मग उतरायचं खाली. उरलेलं टाकून घेऊ. शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ. त्याला जाळ फुकतो.
ओके.
कूट टाकून घेऊ मध्ये. जास्त होईल कूट. आता घेऊ उतरून. भाजी शिजली बघा आता. पिठाच्या वांग्याची भाजी शिजली, उतरून घेऊ आता. बघा, पिठाच्या वांग्याची कसली भाजी झाली आता भारी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे झाली पिठाच्या वांग्याची भाजी. कशी वाटली कमेंट करून अवश्य सांगा आणि तुम्ही कुठल्या गावातून पाहता ते पण सांगा. भेटू द्या, तोपर्यंत नमस्कार. तर मित्रांनो, या जेवाय. जरी लयच भारी कालवण झालंय बरं. हा, तर या मित्रांनो जेवायला.